आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत शिवसेना शहर जिल्ह्यात जोरदार कामगिरी करणार असून स्थानिक स्वराज्य संस्थांवर महायुतीचाच झेंडा फडकेल, असे प्रतिपादन शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी केले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेची गुरुवारी शासकीय विश्रामगृहात बैठक झाली. या बैठकीत जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी शिवसेनेच्या पदाधिकारी आणि शिवसैनिकांना मार्गदर्शन केले. जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत म्हणाले, आगामी काळात महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती तर काही ग्रामपंचायतींच्या निवडणुका होणार आहेत. ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. या सर्व निवडणुकांना शिवसेना ताकदीने सामोरी जाणार आहे. शिवसेनेला जिल्ह्यात गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि शिवसैनिकांनी जीवाचे रान करून शून्यातून विश्व निर्माण करावे. याप्रसंगी जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत, जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, लक्ष्मीकांत ठोंगे पाटील, शिवसेना नेते साईनाथ अभंगराव, सहसंपर्क प्रमुख दादासाहेब पवार, शिवसेना नेते सोमेश क्षीरसागर, हरिभाऊ चौगुले, तुकाराम मस्के, सुजित खुर्द, युवा सेना शहर प्रमुख समर्थ मोठे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख रवीना राठोड, जयश्री पवार, अनिता गवळी, सुनंदा साळुंखे, मनीषा नलावडे, अश्विनी भोसले, माधुरी कांबळे, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष जिल्हा समन्वयक जवाहर जाजू, उपजिल्हा प्रमुख सागर सोलापूर, शिवराज विभुते, समर्थ बिराजदार यांची उपस्थिती होती.